आणि महाराष्ट्रात आले. हे बाई, हे ताई, असं नाही मला चालत, कारण मी आता जे बोलतोय ना, तुमच्या सर्वांच्या प्रसन्न चेहऱ्यानं बोलतोय. कारण मी कीर्तन करतो, बाबासाहेबांचं करतो, बुद्धांचं करतो, ज्योतिबांचं करतो, सावित्रीचं करतो. मी देवाचं कीर्तन करत नाही, कारण देव आपण कधी पाहिला नाही. ज्याने निर्माण केले ते श्रीमंत झाले आणि आम्ही उद्ध्वस्त झालो. तो देव आम्ही नाही सोडला, माझ्या तुकारामाने पहिला सोडला. त्या तुकाराम बाबांचं खऱ्या खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. तुकाराम महाराज म्हणतात, ते काय म्हणतात ते मी स्वामी विवेकानंदांच्या चरित्रात वाचलं, ते मी तुम्हाला सांगतो. ते म्हणतात, I don't like God and the religion, I don't like God and the religion and the caste, I like only world and the peoples. मला फक्त हे विश्व माहिती आहे आणि माझ्या विश्वातला प्रत्येक कण कण माझा विठ्ठल आहे. विठ्ठलाचा अर्थ म्हणजे देव नाही बरं, विठ्ठल म्हणजे एक मान. अवैदिकांनी वैदिक धर्माच्या विरोधात लढा देण्यासाठी एक अहिंसक संग्रामस्थळ निर्माण केलं. ती विठ्ठलाची जागा म्हणजे तथागतांची जागा आहे, हे आता आपल्याला कळालं. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या लेखी देव मेला, माझ्या.